आहे की तीन वर्ष म्हणजे पा दहा वर्षाच्या आतल्या मुलांचा गट वेगळा, वीस ते दहा वर्षाच्या मुलांचा गट वेगळा, तीस ते चाळीस वर्षाचा गट वेगळा, तीस ते वीस वर्षाचा असा वयाप्रमाणे गट होता. म्हणजे पाचवीतला मुलगा असेल तर त्याला काय तुम्ही शिकवणार काय, तर त्या वयागटाप्रमाणे तुकडे असायचे. तर ते कसं म्हणजे साधी सिंपल गोष्ट म्हणजे तुम्हाला असं कळेल की हे कसं असतं. आता पाच वर्षाचा मुलगा शिकवतोय तर त्याला काय माहिती आहे का, म्हणजे हाताची टोन क्वालिटी आली पाहिजे, त्याची ठेके ऐकायला चांगले लागले पाहिजे. त्रिगडचा त्रक धिट टोन क्वालिटीचं फार महत्त्व आहे. तर त्याच्यामध्ये आता हॅलो हां, तर टोन क्वालिटीमध्ये काय माहिती आहे का, आता तुम्हाला उदाहरण देतो मी की साधा तिह बारकी तिहाई घेतली, दा त्रिक दिन दा दा दिन दिन दा दा तीन तीन ता दिन दिन दा, हा असा ठेका धरला पाहिजे. मग त्याच्यामध्ये काय, दा त्रिक दिन दा दा दिन दिन दा तीन तीन ता त्रिक दिन दिन दाता दा कत दा कत दाता दा कत दा कत दाता दा कत दा दिन दा दा दिन दिन दा तीन तीन ता त्रिक दिन दिन दा दाता तकडा दा कत दा तकडा दा कत दाता तकडा दा कडे दिन दा दिन दिन दा दा तीन तीन ता दिन दिन दाता ता ने दाता दा कत दा कत दा कत दा कत दा कत दा कत दा दा, म्हणजे अशा बारक्या बारक्या मुलांना डेव्हलप करायला म्हणजे त्रिकडे तक ताठ मधली बोटं ही सगळी तयार होतात. मग त्याच्यानंतर पुढे जेव्हा थोडंसं वय वाढलं की त्याला म्हणजे दहा त्रिक तीन दहा दहा तीन तीन दहा दहा तीन तीन त्रिक तीन तीन दे दे त्रिक दे दिटी तिटे गिगी तिटे गिगी थुन थुन तरा गीतक गीतक गिगिना गीतक धा गिगिना गिगीतक धा गिगिना गिगीतक धा म्हणजे हा सातव्या वर्षी आला. तर सातव्या वर्षीच्या मुलांना काय येतं की त्याला वाजवण्याचं तुम्ही ना लहान मुलांना आनंद दिला पाहिजे किंवा त्याला आवड व्हायला पाहिजे. तर आवड होण्यासाठी काय करायचं की तुम्हाला कुठली गोष्ट सांगितली, वाजव म्हटलं कोणी तुमच्याकडे चार पाहुणे, तर त्यांना वाजवलं ते खुश करता आलं पाहिजे. तर ती खुश करण्याची कॅपॅसिटी नाही. आता बघा, धिटे तिटे ता ता धिटे तिटे ता ता धिटे तिट तक ता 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 धिटे तिट तक ता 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 तक थुन थुन तकडा तकडा ता धा तक थुन थुन तकडा तकडा ता धा तक थुन थुन तकडा तकडा ता धा दिन दा दा दिन दा दा तीन तीन ता ता दिन दिन दा. आता मगाशी कुणीतरी धातीचा प्रकार वाचला, पण वरलेबाबांच्या धातीचे प्रकार कसे होते म्हणजे आता थोडासा मोठा झाला म्हणजे नववा दहाव्या वर्षी तर दातीत दात्रेकडे दाती दात्रेकडे तक तात्रेकडे तक त्रिकडे तक तात्रेकडे दाती दा दाती दा दाती दा कडे दा दिन then दा दा तीन तीन ता दिन then दा दाती दात्रेकडे दाती दात्रेकडे तक तात्रेकडे तक त्रिकडे तक तात्रेकडे दाती दा ता दाती दा ता दा कडे दिन ना दा दिन then दा तीन तीन ता त्रिक दिन then दा दाती दात्रेकडे दाती दात्रेकडे तक तात्रे त्रिकडे तक तात्रेकडे दाती दा कत दा कत दा कडे दा तीन then दा दा तीन तीन तर का then then दाती दात्रीकडे दाती दात्रीकडे तक दात्रीकडे तक तिरीकडे तक दात्रीकडे दाती धा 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 कडे ते ना, म्हणजे असे जी घेण्याची पद्धत होती पूर्वी, हात डेव्हलप करायची. तर त्याच्यामुळे काय होतं म्हणजे एका बंदिशीची आवड झाली लहान मुलांना की तो आपोआप सहज जाता येता तबला वाजवतो आणि त्याचा हात वाढत जातो. मी तुम्हाला जकीरच्या लेवलला न्यायचं असेल तर टोन क्वालिटीसाठी किंवा याचे प्रत्येक शब्द पहिल्यापासून सुरुवातीपासूनच तुम्हाला स्वच्छ काढता आले पाहिजे आणि जमलं तर लहऱ्यावरती वाजवायचे. आता हे बारके बारके तुकडे जे आहेत, आता थोडासा मोठा झाला चौदा वर्ष पंधरा वर्षाचा तर त्याच्यामध्ये कसं आहे, ता कडतक ता कडतक तिरीकडे तिरीकडे तक नाना ना ना कडतक तिरीकडे तक धिदरीकडे धातून नाका तदा धातून नाका तदा धातून नाका तदा कडे नादा, म्हणजे ना हे सगळे वल्हेमामांचे तुकडे बरं का मी म्हणतो ते. म्हणजे आता दा त्रगते दादा then then दादा then then त्रगते then दा ता कडतक ता कडतक तिरीकडे तक तिरीकडे तक नाना ना ना तिरीकडे तक धिदरीकडे धातून नाका तदा धातून नाका तदा धातून नाका तदा कडे नादा then then दा then then दा. आता तो लांबवायचा असेल तर दा then then दा दा then then दा दा then then त्रगते then then दा ता कडतक ता कडतक तिरीकडे तक तिरीकडे तक नाना ना ना कडतक तिरीकडे तक धिरीकडे तक धातून नाका तदा ता नाना ना ना करतक तिरीकडे तक धिदरीकडे धातून नाका तदा ता नाना ना ना करतक तिरीकडे तक धिदरीकडे तक धातून नाका तदा धातून नाका तदा धातून नाका तदा. म्हणजे आई वडील बरं वाटतं, तुमच्याकडे येणार जाणार बरं वाटतं. असे तुकडे बोलते म्हणजे कसं की पूर्वीची गाडी होती पहिली दुसरी वगैरे, काका आली काकू आली काकाची गाडी आली मामा मामा आली, असे ते उज हे असायचे की ते लहान मुलं बडबड गीतं जी होती ती लहान मुलांच्या बालपणाचा आनंद द्यायची. आत्ता कसं आहे, लहान मुलं सगळी हुशार आहेत पण त्यांच्या बालपणाचा आनंद नाही मिळत आहे. बडबड गीतं गेली, जो एक आनंद बाललीला असते ना तीच नष्ट झाली. तर त्यासाठी आता एक उदाहरण म्हणजे आता एक गंमत म्हणून तो एक मुलगा वाजवतो कसं, धात्र कितीकडे कत तिकडे धा कत दोन पकडे दोन तिकडे पोस्टात नेऊन टाक पोस्टात नेऊन टाक टाक, ही जी गंमत आहे तर त्या गमती आल्या पाहिजेत पहिल्या. त्याच्यानंतर कसं की त्यांनी आता सगळे कायदे वाजवतात, तर कायदे वाजवायला घेतले तर धातीट दातीट दादा तिटे दादा तिना केना हा स्वच्छ क्लिअर कट पहिला काढायला पाहिजे. पहिला असं एक पटीच घ्यायचा, स्वच्छ करायचे, पलटे करायचे, एक दहा बारा पलटे करा. का कायदा करताना पलटे करताना काही कंटाळवाणे होता का म्हणे तबला ऐक आहे तर हे तुम्हाला डोळे मिटून ऐकत असं वाटलं पाहिजे, कंटाळा होता का म्हणे. आता सगळ्यांनी वाजवलं मग त्याच्यामध्ये काय दिसलं की हाताचा विचार सगळे करत नाही, सगळे तयार वाजवतात, आक्रमक वाजवतात, हाताचा विचार नाही. काय केलं म्हणजे माझा हा गोड लागेल आणि मी वाजवलेलं ऑडियन्सला कसं आवडेल, तर ऑडियन्सला आवडण्याचा विचार तबलजीने करायला पाहिजे. तुम्ही त्यांना आवडत नसताना बळबळ बोकांनी मारली तर ते लोक निघून जातील हळूहळू, तर तसं होतं का म्हणे. तर तो पण वाजवणाऱ्या लोकांनी विचार करायला पाहिजे.
आता तुम्हाला पुढचं मी एक हे उदाहरण देतो की आता मी सामता प्रसाद यांचा एक कायदा सांगतो. तर त्याच्यामध्ये कसं माहिती का, दहा गिडे नका तिरे किडे तक गिडे नका दहा, दहा गिडे नका तीन गिडे, बघा दहा गिडे नका तिरे किडे तक गिडे नका दहा, दहा गिडे नका तीन गिडे, दहा किडे नका तिरे किडे तक गिडे नका दहा, दहा गिडे नका तीन नाग. इतकं सोपा. दहा गिडे त्रिगिडे गिडे दहा गिडे तुना गिडे ता गिडे त्रिगिडे गिडे दहा गिडे दहा गिडे त्रिगिडे गिडे त्रिगिडे त्रिगिडे गिडे त्रिगिडे त्रिगिडे गिडे. म्हणजे त्रिगिडे जो आनंद घेण्याचा फ्लो आहे ना तो कोणाला घेता येत नाही. तसं नंतर साथ संगत करायला गेलं तर साथ संगत मी आत्ता सगळे वाजवताना ऐकतो, पण गाणं इन्स्ट्रुमेंट किंवा हे कोणालाही रंगवता येत नाही, सगळे गणितात अडकतात किंवा ऑडियन्सला खुश करायला पाहिजे. लोक तिकीट करून आलेले आहेत ना तर त्यांचे पैसे वसुलायला पाहिजे, हे कलाकारांनी ठरवलं पाहिजे की काय काय केलं म्हणजे की ऑडियन्स खुश होईल. तर तो भाग होत नाही. आता सगळे लोक तिकीट काढून जातात, हजार हजार जातात, सगळे करतात, पण आनंद जो पाहिजे तो निर्मिती होत नाही. आणि तिसरी गोष्ट अशी की तुम्ही आहे ना म्हणजे लहानपणापासून तबला ऐकण्याची जास्त सवय ठेवा. तबला जेवढा तुम्ही ऐकाल ना, म्हणजे जेवढा शिकायला पाहिजे तेवढाच ऐकला पाहिजे. की प्रत्येकाच्या हातात मजा असते, प्रत्येक माणूस चांगला आहे, प्रत्येकाच्या हातात मजा असते, प्रत्येकाच्या हाताचा आनंद घेतला पाहिजे, कोण कसं वाजवतो काय वाजवतो. आणि प्रत्येकाच्या गुरुचा शिकवण्याचा तरीका वेगळा असतो, कोणाचा वाईट नसतो, सगळे गुरु चांगले असतात, पण त्यांनी जो शिकवलेला आहे तर ते कसं आणखीन चांगलं करता येईल, तर यासाठी तुम्ही इतरांचे तबले पण ऐकले पाहिजे. आणि आपलं कुठे चुकत असेल तर ते बारकावे आपल्याला स्वतः काढता येतात. आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो की सगळे झटकन वाजवू शकतात. तुमच्या कुठे देत देत त्रिगडे देत तकेन दहा त्रिगडे देत तकेन दहा त्रिगडे देत तकेन दहा कडे नादा तीन तीन दहा तीन तीन ता त्रिक तीन तीन देत देत म्हणजे पहिला घेतो ना देत देत त्रिगडे देत तेरा केट दहा त्रिगडे देत तेरा केट दहा त्रिगडे देत तेरा केट दहा कडे तीन दहा तीन तीन दहा दहा तीन तीन ता त्रिक तीन तीन देत देत त्रिगडे देत तकेन दहा त्रिगडे देत तकेन दहा त्रिगडे देत तकेन दहा कडे तीन नादा तीन तीन दहा तीन तीन ता त्रिक तीन तीन देत देत त्रिगडे देत तकडा दहा त्रिगडे देत तकडा दहा त्रिगडे देत तकडा दहा असे बारके बारके पीस आहे ना हा डेव्हलप करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला गाणेच कुठलं लागलं तर त्याला साथ ही तुम्हाला बारके बारके पीस टाकता येतात, तर ते तुम्ही करणं जरूर आहे. आता तुम्ही हा वाजवला तुकडा तिरे केटे तक तिरे केटे तक तर त्रिकडे तक त्रिकडे तक तात्रिकडे तक त्रिकडे तक तात्रिकडे दहा त्रिकडे तक तात्रिकडे दहा त्रिकडे तक तात्रिकडे दहा कडे तीन नादा तीन तीन दहा तीन तीन ता ता तीन तीन ता ता हा लांबवायचा असेल तर त्रिकडे तक त्रिकडे तक तात्रिकडे तक त्रिकडे तक तात्रिकडे दहा त्रिकडे तक तात्रिकडे दहा त्रिकडे तक तात्रिकडे दहा ता त्रिकडे तक तात्रिकडे दहा त्रिकडे तक तात्रिकडे दहा त्रिकडे तक तात्रिकडे दहा ता त्रिकडे तक तात्रिकडे दहा त्रिकडे तक तात्रिकडे दहा त्रिकडे तक तात्रिकडे दहा. म्हणजे तुम्ही जे शिकवता म्हणजे वाजवणार त्या ऑडियन्सला वाजवलेलं पण समजलं पाहिजे तबला. म्हणजे काय म्हणजे काय कायदेचे पलटे करतात काय करतात कळत नाही, तर तो गोंधळ होता कामा नये.
आणि आता माझं कसं झालं माहिती आहे का, आमच्या घरामध्ये म्हणजे ऑल इंडियातील बहुतेक सगळे तबलजी येऊन गेले, त्यामुळे सगळ्यांच्या हात जवळून बघायला मिळायला, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे आलाखासाहेब घरी येऊन गेले, सामताप्रसाद येऊन गेले, लतीफ अहमद येऊन गेले, कुठला तबलजी यायचा राहिला नाही. म्हणजे साठ ते ऐंशी पर्यंत ह्या काळात. आणि सगळे कलाकार आमच्या टायमाला सगळे फुल फॉर्ममध्ये होते. आत्ता कसं झालंय की खरोखर चांगला ऐक, मुलं सगळी चांगली आहेत, पण त्यांना पाहिजे तसं तबला ऐकायलाच चांगलं मिळत नाही, की त्याचं ते रमायला पाहिजे. तर तो तबला आत्ता मार्केटमध्ये मिळत नाही, सगळे गणितात अडकतात. आणि दुसरी गोष्ट अशी की याचा तबला कधी संपतो असे याची पण वाट बघतात, म्हणजे आम्हाला घरी जाता येईल. तर तसं होता कामा नये. आमच्या घरात म्हणजे चतुर्लांनी वाजवलेले सोलो सगळे म्हणजे मोठमोठ्या लोकांनी येऊन वाजवून त्याचा आनंद घेऊन, आणि त्याच्याबरोबर सगळे विद्यार्थ्यांना पण बघायला मिळतं की कसा मोहल्ला असतो. पूर्वी आमच्या टायमाला मी तुम्हाला सांगतो की साठ ते ऐंशी हा जो पिरियड होता, या पिरियडमध्ये काय झालं की आकाशवाणी मुंबईमध्ये आठवड्यातून जवळजवळ दहा बारा कार्यक्रम सलोचेच व्हायचे. तर मी जे त्यावेळेस सगळे स्कूलवरती रेकॉर्ड करून घ्यायचो, कॅसेटवर, स्कूलवर, आकाशवाणीवरचं. आणि ते सकाळमध्ये वगैरे आमच्या पुण्याला बातमी यायची की मुंबईला असा असा तबला आहे, की लगेच. आणि जेवढे तबले झाले साठपासून ते ऐंशीपर्यंत सगळे मी रेकॉर्ड करून ठेवले आणि ते परत परत मला ऐकायला मिळतात. मग प्रत्येक मनुष्य कसा बुद्धी वाजवतो, प्रत्येकाच्या हाताची मजा काय आहे, आणि तो कोणाचा कोणता गुरु असू दे, ते कोणत्या गुरुचा विषयच नाही आहे. तो मुलगा वाजवतात ते कसं आहे, मला आवडतंय ना, विषय संपला. सगळे गुरु चांगले असतात, पण जी गोष्ट आपल्या मनाला आणि आपल्या प्रत्येकाचं काय म्हणजे का, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, प्रत्येकाचा हात वेगळा, त्याची आवड वेगळी, तर त्या आवडीप्रमाणेच तो डेव्हलप होतो. मी सांगितलं म्हणून डेव्हलप नाही होणार. म्हणजे तुम्हाला तुमच्या गुरुनी शिकवलं तरी तुमचं तुम्ही नेचरप्रमाणेच शेवटी जातात. गुरुनी शिकवल्याप्रमाणे कोणी जात नाही. आता मगाशी या मुलीने वाजवलं तबला, फार चांगला वाजवला, चांगला आहे, हात चांगला आहे. म्हणजे सगळ्यांनी आज वाजवलं, मी ऐकलंय सगळ्या मोठ्या मुलांनी फार सुंदर तबला वाजवला आहे. म्हणजे त्यांना त्यांच्या गुरुनी चांगले शिकवलंय. फक्त काय माहितीये का की दहा मिनिटं हा पिरियड दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये विभागणी कशी करायची तर ते कळायला पाहिजे. म्हणजे पेशकारा घेतला तर पेशकरचे पलटे किती घ्यायचे, आपला आवडतं म्हणून पलटे घेत राहता का म्हणे, कायदा आवडतो म्हणून चालेल ते पलटे घेता यायला म्हणे, तर प्रत्येकाला चार चार पलटे ठेवा, म्हणजे तुम्हाला बरंच मटेरियल घेता येईल. तर कसं करायचं, पहिला पेशकारा घेतला तुम्ही, एक चार पलटे घेतले, एक कायदा घेतला, एक चार पलटे घेतले, असे तीन चार कायदे होतात, मग रेला घेता येतो. आणि मग शेवटी एक सहा मधून तुकडे घ्यायचे, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
सहा चक्रधार एखादाच घ्यायचे असते, असं चक्रधार घ्यायचे नाही. दहा मिनिटाच्या पिरियडमध्ये शक्यतो चक्रधार नाही घेतले तरी चालते. आणि तुम्ही तुकडे म्हटले ना तर ती सवय लावा की ठेका धरून म्हणायचे. कारण काय माहिती आहे का की ठेका धरून तुकड्याने काय होतं की तुम्ही कुठे चाललात बरोबर काल सम काल सम सगळं डिवाइड होतंय. आणि खोटे तुकडे असतील तर ते तुमचे ठेक्यात येणार नाहीत. आणि ते ठेक्यात जे येत नाहीत ना ते तुकडे वाजवायचे नाहीत. जे परफेक्ट सगळे ठेक्यात येतात तेच तुकडे वाजवा. ठेका धरून म्हणा म्हणजे काय, लेहरावाला आपल्या घरी नसेल तर तुम्ही ते इलेक्ट्रॉनिक मशीन घेण्याचे ठेक्यात तुकडे म्हणायचे, म्हणजे लय पक्की होते आणि मग वाजवायचे. तर ते जमेल का सगळ्यांना? असं ठेक्यात तुकडे म्हणता आले पाहिजे. तेवढं केलं की तुम्ही जिंकलं. मग तुम्हाला ते दृष्टी यायला लागेल की कसं करायला पाहिजे, काय केलं. मग लेहरा मशीन घ्या. आताचा काळ असा झाला आहे की लेहरेवाला परवडत नाही, मुख्य म्हणजे मुळात. त्यामुळे सगळे लेहरेवाले मशीनवरती सगळे करतात, बरोबर आहे, ते परवडत नाही. मग त्यावेळी त्याला पक्के करायचे तर दुसरी एक आयडिया आहे, तुम्ही तिघं चौघं बसत असेल तर तू ठेका धर, मी तुकडा वाजवतो, तो ठेका धरे तू वाजव, मी ठेका धरतो, असं आलटून पलटून सगळे चेंज करत राहिलं पाहिजे. मग तुमचं त्या टॉपला जाऊ शकतो. आता काय काय टायमाला ठेकादाराचा इतका सुंदर ठेकेदार मी कंप्लीट कायदा वाजवून दाखवतो, पण ठेके सगळे व्यवस्थित झाले पाहिजे. काय काय माहिती आहे का, शांताप्रसादचे तुम्ही बघितले तर सगळे ठेके चांगले लागतात. तर आदर्श व्यक्ती डोळ्यासमोर ठेके, मग त्याचा चांगला लागतो, माझा का नाही, माझे सगळे ठेके चांगले लागतील. काय काय लोक शाहीवरती दिन काढतात, दहा दिन दिन दहा दहा, म्हणजे ते दिन शाहीवरती टाकले तो गेला उडत असा अर्थ होतो. तर दहा दिन तीन दहा, तर दहा तर तीन नाना तीन तीन नाना तीन तीन दहा तीन दहा दहा असं जो काढायला पाहिजे तो नाही येते. तो सगळ्यांचे ठेके मी आज बघितले, बरेच लोकांचे ठेके नाही चांगले लागत, ठेके ऐकायला चांगले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की ठेका कधी चांगला लागेल, तुम्ही ठेका धरून जेव्हा तुकडे म्हणाल त्यावेळी हजार वेळा ठेका धरला जातो आणि त्यावेळी तो ठेका ऐकायला चांगला लागतो. आपण कुठे कमी पडतो नाही प्रत्येक टायमाला कर हे करायला पाहिजे. आता तुम्ही पुढच्या वेळेस जे आले ते ठीक आहे, पुढच्या वेळेस आहे ना आवर्जून सगळे बसा आणि सगळ्यात जे जेवढे आहेत ना आता ह्याच्या ह्याच्या गटामध्ये लहान गटाची जी मुलं आहेत ना त्यांनी जायला नको होती. ही मोठी गटाची मुलं कशी वाजवतात, मग त्याच्याबरोबर आपल्याला कसं करता येईल? ऐकण्याचं प्रमाण फार पाहिजे, पालक लगेच घेऊन जातात. आता पालकांना वय वेळच नाही आहे सगळ्याला, मग मुलं कशी काय ऐकणार? लहान गटाची आत्ता बसली असते ऐकायला तर मोठ्या गटाने चांगलं कसं वाजवलं, तर त्याच्यात काही गोष्टी असतील तर तो मुलगा उचलू शकतो. काय काय मुलं हुशार असतात तर त्यांना लगेच कसं करायला पाहिजे हे कळतं. तर मी तुम्हाला सांगतो, मी म्हणजे जवळजवळ औरंगाबाद, बीड सगळीकडे, मुंबई मुंबईपासून सगळीकडे स्पर्धाला दहा दहा पंधरा पंधरा विद्यार्थी घेऊन जायचो आणि प्रथम क्रमांक मिळायचे. पहिले चार पाच कार्यक्रम लहान गटात मोठ्या गटात, आणि ते आम्ही ठरवून बसवून सरळ करून जायचो. एवढंच की माझा योग चांगला की मला सगळेच विद्यार्थी चांगले मिळाले, ते देवाची कृपा, विद्यार्थी चांगले मिळणं सुद्धा. हा पाठांतर करणं, बसवणं करणं आहे.
आणि तो कसं होतं की तो शाळेचा पिरियड आहे ना, हा फार लाख मोलाचा आहे, तो घालू नका, तो वेस्ट करू नका. असा परत पिरियड येणार नाही. शाळा कॉलेजमध्ये जेवढं जास्तीत जास्त विद्वान होता येईल, जेवढं शिकता येईल तेवढं सोडा, शिका, सोडू नका. बस एवढं सांगतो. चार माणसं असतात वयस्कर, ते रेल्वेने जात असतात, ते खूप झालेलं असतं, पण तो गप त्याच्यात गप्पा गोष्टीमध्ये बोलायचं नाही असं एकत्र मत असतं. तर तो कसं म्हणतो, तकीट धाड दा धा दा किट दा धा किट दा, तकीट धाड दा धा दा किट दा धा किट दा. तर तो दुसरा असतो ना, तो म्हणतो याच्यात काहीतरी पाणी मुरतं आपल्याला सांगत सांगत नाही. तो म्हणतो तिथे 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 तकीट दा. ही काय गोष्ट तुम्हाला इथं काही सांगू नको, विचारू नको, मी तुला नंतर सांगेन. तर तिसरा असतो ना, तो कसा म्हणतो माहिती का, तिरीकडे तक धीरे धीरे दा, तिरीकडे तक धीरे धीरे दा, थोडं सांग थोडं सांग, का काय झालं. आणि चौथा असतो तो गरम डोक्याचा असतो, तापट. तो कसा म्हणतो तडधड तकेन, तुम्हाला काय करायचं, कशाला विचारता, गेला उडत, नाही सांगत ना नको सांगू दे. मग तो कसा तुकडा येतो, दहा त्रक तीन दहा दहा तीन तीन दहा दहा तीन तीन त्रक तीन तीन दहा तकड धाड दहा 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 किट दहा दहा किट दहा तिटे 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 धीरे धीरे तक तकड दहा त्रिकडे धीरे दा त्रिकडे धीरे दा त्रक तकड तकड धाड दहा दहा तकड धाड दहा दहा तकड धाड दहा दहा तीन दहा. म्हणजे ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना, त्या आताच्या काळात नाही आहेत. म्हणजे आता तुम्ही बघाल की जकीर सुद्धा असं गमतीने रेल्वेमध्ये रेल्वेचा आवाज काढणं, मोटरसायकल काढणं, पावसाचा आवाज काढणं, ते सुद्धा करतो. ते सुद्धा आमचे विद्यार्थी करतात, त्यांना आवडतं. जे शाळेतली मुलं असतात ती काढतात, तर ते पण शिकवतो मी, म्हणजे कसं करायचं, काय करायचं. तर आता दुसरी गोष्ट असं की पूर्वीचे कसं असायचं घरी, म्हणजे असं मोठे घालाचे बरणी असायचे. तर बरणी असायची तर घागं आपली मुसळ असे आपली, हे काय म्हणतात त्याला, रवी, ती अशी मोठी मुसळीसारखी असायची रवी. तर ते दोरीने ओढायचे. म्हणजे कसं माहिती, आता एका दोरीने ओढलं, दहा तिरे किट तक तिरे किट, मग चा सोडली ता घिन तिरे किट तक, तर दहा तिरे किट तक तिरे किट ता घिन तिरे किट तक, दहा तिरे किट तक तिरे किट ता घिन तिरे किट तक, दहा तिरे किट तक तिरे ता घिन तिरे किट तक, तर दहा तिरे किट तक तिरे किट ता घिन तिरे किट तक, दहा तिरे किट तक तिरे किट ता घिन तिरे किट तक, दहा तिरे किट तक तिरे किट ता, म्हणजे खळ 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 असा आवाज येतो बरणीतला, म्हणजे ताक हे करण्याचा. तर दादर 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 हे लोक डोलायला लागतात, अहो क्या बात आहे. या म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आता नष्ट होत चालल्या की म्हणजे जे उदाहरणं अशी सगळी चांगली चांगली गोष्ट लोक पण कमी होत चालले की हे होत. आणि पुढची पिढी जी आहे ह्याच्या पुढची, तर मी असं मार्केटमध्ये बघितलं की कोणाला विद्वान होण्याचीच आवड नाही आहे. आता तुम्ही सगळे वाजवतात तर त्यांना असं वाटतं का की माझ्याकडे मला चांगल्या चांगल्या बंदिशी पाहिजे, मला चांगले चांगले तुकडे आले पाहिजे, चांगले चांगले कायदे आले पाहिजे. तर ती जी आवड आहे ना ती आत्ताच्या काळात नाही आहे. याचं कारण काय, ऐकण्याचं प्रमाण नाही आहे. आणि ते काय माहिती आहे का, ज्याच्याकडे तुम्हाला चांगले मिळेल ना ते सोडू नका. जे चांगल्या गोष्टी आहेत त्या येतात, समजा त्यावेळेस बसवता आलं नाही तरी नंतर बसवता येतात. की त्याला काही काही गोष्टी असतात की झटकन लक्षात येत नाही, त्याला वेळेला लक्षात यायला वेळ लागतो, तर त्यावेळेस तुम्ही डेव्हलप करू शकता. आता आम्हाला शांताप्रसाद आमच्याकडे आले होते, तर त्यांनी काय केलं की नादिन दिनताचे जवळजवळ पंधरा वीस प्रकार वागवले, नादिन नादिन नातिंता. तर त्याच्यामध्ये फक्त डग्गा घेतला, तो कसा घेतला, धागं घेता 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 धागं घेता घेतीन नाडा, तर धागं घेता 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 धागे घेते नाडा, धागे घेता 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 धागे घेते नाडा, दादिन नाडा दादिन नाडा दादिन नाडा, नादिन दिना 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 नादिन दिना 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 दिना. हा जो टोन आहे म्हणजे टोन क्वालिटी, तर त्यासाठी सांगितलं की तुम्हाला टोन क्वालिटीसाठी हा चाट चांगली पाहिजे. चाट तिरीकडचा सगळं धिटो पहिला स्टार्टला स्पीड स्पीडमध्ये तबला वाजवला तर फार चांगला असतो असं नाही आहे. कारण काय, तुम्ही जर विचार केला की अहमदजान तिरोका, अमीर शन, सगळे जेवढे जेवढे लोक होऊन गेली त्यांचे आत्ता जेवढे मुलं वाजवतात एवढा स्पीड नव्हता, पण त्याचे दोन दोन तास लोक ऐकायचे. आणि आत्ता स्पीड वाढवतात म्हणजे काय, उगीच कारण नसताना वाढवतात, ते चढत असं नाही. ऐकणाऱ्याला त्रास होता का म्हणे. स्पीडला सुद्धा लिमिट पाहिजे. स्पीडला कसं की तुमचे जे बोल आहेत ना ते व्यवस्थित जिथपर्यंत कळतात तेवढा स्पीड पाहिजे. जे बोल कळत नाहीत स्पीडमध्ये त्याचा उपयोग नाही. झालं घ्या घ्या तुमच्या मागे.
जय जय गांधी. आदित्य वैशंपायन. त्याचं त्याचं नाव घे ना, तो त्यांचे आदित्य वैशंपायन. हे कोणाचा आदित्य? तिकडे घे, आधी घे आदित्य. अथर्व देव देवरे काय डेरावरकर. शुभम शुभम सकपाळ. वनराज वैद्य.
चांगला आवाज होता.
ते चारच आहेत, चार पाच. गणराज वैद्य. वैद्य. शंतनू नाईक. शंतनू नाईक.
शंतनू नाईक.
निर्गुण पवार.
नाव सांगा, नाव सांगा, मी अनाउन्समेंट करतो पुढे. स्मित
मीत नाईक.
स्मित नाईक.
तुमच्या सगळ्यांचं ऐकायला मिळालं हे भाग्य असतं. चांगला वाजवला सगळ्यांनी.
सुमित पांचाळ.
कोण आहे?
सुमित पांचाळ.
सुमित पांचाळ. सुमित
ज्ञानेश कुलकर्णी.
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 निनाद.
कुलकर्णी.
आणि ऋतुजा.
निनाद नंतर थांबा. निनाद. ऋतुजा सुर्वे. त्याच्याकडे चालू आहे करतो आहोत आम्ही, पण जास्त वेळ नाही हेच आहे. उत्तेजनार्थ पारितोषिक दोन जणांमध्ये विभागून देण्यात आले आहे. दोन जणांमध्ये विभागून देण्यात आले आहे. स्पर्धकांचे नाव आहे गायत्री पाध्ये, सुरेश सामंतजी प्राईज देतील.
छान वा. सर्व लोक यशस्वी झाले पाहिजे.
नंतर आहे ऋतुजा सुर्वे. दुसऱ्या क्रमांकाचं प्राईज आहे सुमित पांचाळ. सुमित पांचाळ क्रमांक दुसरा. सर्वांना माहिती आहे, तर उरले हे प्रथम क्रमांकाचं प्राईज आहे. ते पारितोषिक पटकावलं आहे निनाद नांदोलस्कर. पुत्र श्रीयुत मधुकर नाईक व त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे हा आजचा सुदिन दिन आणि हा सोहळा आपण पाहत आहोत. तसेच या स्पर्धेसाठी गेल्या पंधरा दिवसात काही दात्यांनी वल्हेमामा तबला स्पर्धेकरता निमित्त देणग्या दिल्या आहेत. त्यात सौ शारदा सांगेकर, श्रीयुत दीपक पर्वतकर त्यांनी तर देणगी देऊन आम्हाला उपकृत केले आहेतच, तसेच ते या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, प्रमुख मार्गदर्शक आणि त्यांचे मौल्यवान असे सहकार्य केले आहे. तसेच संस्थेच्या उपाध्यक्ष सौ अंजली वेलिंगकर, कुठे टाळ्या वाजवा ना तर. आणि आता शेवटी शेवटी माझ्या हातात आलेला श्री विनू नाईक यांनी सुद्धा आपल्याला देणगी दिलेली आहे. आपल्या संस्थेचे खजिनदार श्री अरुण बोर्डेकर या सर्व देणगीदारांचे आम्ही शतशः ऋणी आहोत.
सगळ्यांना सर्टिफिकेट्स दिली गेलेली आहे, परंतु बक्षीस कुठे आहे? बक्षीस ऑफिसमध्ये जाऊन सगळ्यांनी एनव्हलप कलेक्ट करायची. काहीतरी देतो आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. तुमच्या वतीने देतोय बरं का, टाळ्या वाजवा.
पंडित विभोजी नागेशकर व दुसरे परीक्षक श्रीयुत पंडित विलास जाधव विश्वास जाधव विश्वास जाधव लहरा साथ संगीत करणारे आकाश जर्मी व श्रीयुत भट यांचे आम्ही आभार मानतो. अल्पोआहार व चहापाणी व्यवस्था करणारे मुद्रा कॅटरर्सचे आभार. तसेच तसेच खास सुरेशजी सामंत पुण्याहून इथे आलेले आहेत या कार्यक्रमासाठी व त्यांनी वल्हे मामाकडेच तबल्याचं शिक्षण घेतलं आहे आणि त्यांचे फक्त एकच गुरु होते वल्हे मामा. आणि आता ते त्यांचा एकोणीसशे सदोतीस पासून त्यांचा क्लास आहे वडिलांचा पुण्यामध्ये. म्हणजे तुम्हाला कल्पना आहे त्यांच्याकडे किती अनुभव दांडगा असेल, एक महान विभूती आहे. तसेच ध्वनी प्रणाली, माईक सिस्टीम तुम्ही खूप वाजवत होतात चांगले सगळे स्पर्धक, परंतु तो आवाज परीक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे ते काम पराडकर टीम त्यांची संपूर्ण टीमने केलं आहे. तसेच गोमंत मराठा समाजाचे विश्वस्त कार्यकारी मंडळ समाजाचे अध्यक्ष व सर्व स्वयंसेवक व्हॉलेंटियर या सर्वांचे आभार मानून मी या वल्हेमामा तबला स्पर्धेची सांगता झाल्याचे जाहीर करतो. नमस्कार.